आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरातील अतिक्रमणे काढण्यात आली.
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात अतिक्रमण हटाव मोहीम पंढरपूर नगर परिषद व पोलीस प्रशासनाकडून संयुक्तरित्या चालू आहे. पहिल्या दिवशी पंढरपूर नगर परिषदेच्या समोरील रस्त्यावरच जेसीबीचा ठोका देत अतिक्रमण काढण्यात आले. पंढरपूर नगर परिषदेसमोरील रस्ता, नवीन बसस्थानक, अर्बन बँकेकडील जाणारा रस्ता, भोसले चौक, सरगम चौक इतर अनेक ठिकाणी शहरातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केले आहे. त्यामुळे रस्ते अरुंद झाले आहेत. नागरिकांसह भाविकांना देखील याचा अडथळा निर्माण होत आहे. पंढरपूर शहरामध्ये येणाऱ्या लाखो भाविकांना दर्शनासाठी जाताना किंवा मंदिर परिसर, महाद्वार घाट व प्रदक्षिणा मार्गावर दिंडी घेऊन जात असताना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून नगर परिषदेने अर्बन बँक ते नाथ चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळा ते महाद्वार, अंबाबाई पटांगण, चंद्रभागा वाळवंट व इतर रस्त्यांवरील अतिक्रमणे काढण्यासाठी विशेष मोहीम हाती घेऊन पोलीस प्रशासनाच्या मदतीने अतिक्रमण काढण्याचे काम चालू केले आहे.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवरती शहरामध्ये मुख्य रस्त्यावरती पालखी मार्ग असेल, प्रदक्षिणा मार्ग असेल आणि इतर सगळे मुख्य रस्ते आहेत, त्या मुख्य रस्त्यावरती होणारी गर्दी लक्षात घेता ते त्यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित होण्याच्या अनुषंगाने शहरातील जे काही रस्त्यावरचे अतिक्रमणधारक आहेत, व्यावसायिक आहेत, इतर किरकोळ व्यावसायिक आहेत किंवा तात्पुरते अतिक्रमणधारक आहेत, या सर्वांना नगर परिषदेच्या वतीनं रस्त्यावरील अतिक्रमण काढून टाकण्यासाठी यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत. आता वारी तोंडावर आलेली आहे, जवळ आलेली आहे, त्या अनुषंगानं नगर परिषद प्रशासन, पोलीस प्रशासन आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम, महसूल प्रशासन या सर्वांच्या वतीनं एकत्रितपणे आम्ही शहरातील मुख्य वारीतील जे काही रस्ते आहेत त्या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केलेली आहे. माझी सर्व पंढरपूरच्या नागरिकांना विनंती आहे की प्रशासनानं अतिक्रमण काढून नुकसान होण्यापेक्षा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वतःहून जर अतिक्रमण काढली तर आपल्या पंढरपूर शहरातील वारी ही निर्विघ्नपणे आणि सुरळीत पार पडण्यासाठी सर्वांना मदत होईल.